नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. भावना गवळी यांना दिग्रस विधानसभेचे तिकीट द्या, लोकसभेप्रमाणे विधानसभेचा सुद्धा सर्वे करा. रिसोडच्या बैठकीत दिग्रस विधानसभा क्षेत्रातील भावना गवळी समर्थकांची मागणी. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची 26 एप्रिल रोजी निवडणूक पार पडली. खासदार भावना गवळी यांच्या उमेदवारीची तिकीट कापून माहेरची लेक म्हणून गाजलेल्या राजश्री पाटील यांना पक्षश्रेष्ठींनी तिकीट दिली. भावनाताईचे राजकारणात पुनर्वसन करणार हा शब्द भावनाताईंना मिळताच भावना गवळी यांनी कंबर कसून राजश्री पाटील यांचा प्रचार धूमधडाक्यात केला. भावना गवळी समर्थक ताईची तिकीट कापल्याने प्रचंड नाराज झाले. लोकसभा निवडणुकीनंतर पुढील रणनीती ठरवण्याकरिता खासदार भावना गवळी समर्थकांची काल दिनांक 25 मे रोजी रिसोड येथे बैठक झाली. दिग्रस दारव्हा नेर येथील अनेक ताई समर्थकांनी हजेरी या बैठकीला लावली. या बैठकीमधील चर्चेनुसार भावना गवळी यांना दिग्रस विधानसभा मतदारसंघाची तिकीट द्या. लोकसभेचा सर्वे ज्या एजन्सीने केला त्याच एजन्सीला दिग्रस विधानसभा मतदारसंघाचा निपक्षपणे सर्वे करायला लावा, अशी एकमुखी मागणी पक्षश्रेष्ठीकडे ताई समर्थक करणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.